श्रीरामपूर शहर पोलिसांची दमदार कारवाई एनबीडब्ल्यू वॉरंटमधील चार आरोपी कोंबिंग ऑपरेशन करून ताब्यात दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी बेलापूर पहाटे साडेपाच ते साडे सात वाजेच्या दरम्यान कोंबिंग ऑपरेशन राबवून एनबीडब्ल्यू वॉरंट मधील एक सूरज मायकल रनवरे दोन मयूर प्रकाश खरात तीन विजय अशोक पवार आणि चार सागर गोकुळ बर्डे यांना ताब्यात घेण्यात आलं अशा भर पहाटे केलेल्या कोंबिंग ऑपरेशन मुळे श्रीरामपूर एनबीडब्ल्यू वॉरंट मधील फरार असलेल्या आरोपीं से आता धावेत आणले आहेत सदर कोम्बिंग ऑपरेशन पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस हवालदार दादा लोंढे पोलीस अमलदार अमोल गायकवाड सचिन काकडे इंदूर लोखंडे भरत तमनर महिला पोलीस नाईक गलांडे अशांनी भर पहाटे रवाना होऊन एनबीडब्ल्यू वॉरंट मधील चार आरोपींना ताब्यात घेतलं सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबर्मे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाप्रमाणे करण्यात आलेली आहे